नमस्कार, आपलं Kokani mulgi supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया अळूचं फदफदं. अशी अळूची भाजी आपली सर्व चिरून झालेली आहे, हे आपण पाहू शकता. अळूची पानं असे स्वच्छ धुवून झालेले आहे. अशी सर्व पानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर असे कुकरमध्ये बॉईल करण्यासाठी आपण टाकून घ्यायचे आहेत. स्वच्छ अळू आपले धुवून झालेले आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ, थोडंसं पावटा, असं हे सर्व एकत्र टाकून बॉईल करून घ्यायचं. लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ आणि पाणी हे सर्व एकत्र टाकून आता बॉईल करून घ्यायचे आहे. ही अशी बॉईल करून शिजवून झालेली आहे. तिला असे रवीने छानपैकी घुसळून घेतलेली आहे, आपण हे पाहू शकता. आता छानपैकी त्याला तेरीला आपण तडका देऊया. तेल टाकून घेतलेलं आहे फोडणीसाठी. त्याच्या आता तेल थोडंसं गरम झाल्यावरती थोडंसं लसूण टाकून घ्यायचं फोडणीला. लसूण आता लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये ही तेरी टाकून घेऊया.
हा अशा प्रकारे आपली अळूची भाजी म्हणजे अळूचं फदफदं झालेलं आहे. आमच्याकडे याला तेरीची भाजी असं म्हणतात.